आपण एका माणसाच्या हत्येचा उत्सव साजरा करतोय, कारण त्याने विनंती केली की माझ्या मृत्यूचा दिवस साजरा झाला पाहिजे. नरक चांगल्या पार्श्वभूमीतून आला होता. ते म्हणतात की तो विष्णूचा पुत्र आहे. पण असं घडलं की जेव्हा विष्णूने रानडुकराचं किंवा वराहाचं रूप धारण केलं होतं, तर त्याच्यात काही प्रवृत्ती होत्या. त्यापेक्षा जास्त त्याने काही मित्र बनवले. तो मुराचा मित्र झाला, जो नंतर त्याचा सेनापती झाला आणि त्यांनी अनेक लढाया केल्या, हजारो लोकांना मारलं. तेव्हा कृष्णाने पहिल्यांदा मुराला मारलं, कारण ते दोघे एकत्र असताना नरकाला सामोरं जाण्याचा कोणताच मार्ग नव्हता. म्हणूनच कृष्णाचं नाव मुरारी आहे, कारण त्याने मुराला मारलं, जो या दंतकथेत ते सांगतात की त्याच्याजवळ जादुई शक्ती होत्या आणि युद्धात कोणीही त्याच्यासमोर उभं राहू शकत नव्हतं. आणि एकदा का मुराला बाजूला केल्यावर नरक फक्त नावालाच उरला होता. तर असं बऱ्याच लोकांसोबत होतं. मृत्यूच्या क्षणी त्यांना त्यांच्या मर्यादा लक्षात येतात. आता त्यांच्या लक्षात येतं की जीवन सुधारलं जाऊ शकतं. पण बहुतेक लोक वाट पाहतात शेवटच्या क्षणापर्यंत. नरक त्यापैकी एक आहे. त्याने स्वतःचं जीवन पूर्णपणे चुकीचं बनवलं आणि त्याच्या आयुष्याच्या शेवटी त्याला ते लक्षात आलं आणि म्हणाला, आज तू मला नाही तर मी केलेल्या सर्व चुकांना मारत आहेस, याचा उत्सव साजरा झाला पाहिजे. तर तुम्ही नरकाच्या चुकांच्या हत्येला साजरं करू नका. तुम्ही तुमच्यातील सर्व चुकांच्या हत्येचा उत्सव साजरा केला पाहिजे, तेव्हाच खरी दीपावली घडते. ही संपूर्ण गोष्ट आहे. आपण सगळे एकाच घटकातून बनलो आहोत, पण पहा प्रत्येकजण किती वेगळा झाला आहे. तर जेव्हा कृष्णाने नरकाला मारलं, तीही गोष्ट आहे.
हा तो विरोधाभास आहे ज्यामुळे त्याला जाणवलं की आपण दोघे सारखे आहोत, पण पहा मी स्वतःबाबत काय केलंय आणि तू काय केलंय. तर ही दंतकथा यासाठी महत्त्वपूर्ण आहे की नरक चांगला म्हणून जन्मला, पण वाईट प्रकारे जीवन घालवलं. कथा तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करत आहे की तुम्ही डुक्कर म्हणून जन्मलात तरीही तो खूप चांगला जन्म आहे. पण हे सर्व यावर अवलंबून आहे की तुम्ही स्वतःबाबत काय करणार. कृष्णाने स्वतःला देवासारखं बनवलं, नरकाने स्वतःला राक्षस बनवलं. एक तर जीवन तुम्हाला फटके देईल याची वाट पहा, किंवा तुम्ही स्वतःलाच फटके देऊन आकार देता, ही निवड आहे. तर नरकाने निवड केली की कृष्ण येऊन त्याला फटके देईल. कृष्णाने निवड केली की तो स्वतःच स्वतःला आकार देईल. हा खूप मोठा फरक आहे. एकाची देव म्हणून पूजा होते, दुसऱ्याला राक्षस म्हणून हिणवलं जातं. हे फक्त एवढंच आहे. तर उद्याचा दिवस याची आठवण आहे. चला ते प्रकाशित करूया.